आणि हिरोजी इंदुलकरांना बांधकाम दिलं. हिरोजी इंदुलकरांनी बांधकामाला सुरुवात केली. अडीच वर्ष बांधकाम सुरू होतं. कधी गेला असाल चुकून रायगडावर, म्हणजे तिकडून रोपवेनं नव्हे, इकडून चढून गेला असाल, मावळ्यासारखं गेला असाल कधी तर. ते सगळं बांधकाम त्यांनी अडीच वर्षात पूर्ण केलं. राणी वसा, बाजारपेठ, जगदीश्वराचं मंदिर, हत्ती तलाव, महादरवाजा हे सगळं अडीच वर्षात बांधून पूर्ण केलं. आणि पूर्ण केल्यानंतर महाराज ज्यावेळेला बघायला गेले त्यावेळेला महाराजांनी विचारलं, किल्ला कसं काय बांधला? ते म्हणले, महाराज वर गेलं तर हवा, खाली गेलं तर पाणी, शत्रूवर येऊ शकत नाही. ती त्यावेळीची एमबी होती बरं का, एमबी मेजरमेंट बीप होतं. पण एक दिवशी घटना घडली, सहाला दरवाजे बंद व्हायचे. हिरकणी नावाची गवळण, तिला खाली जायचं होतं, तिचं लुकरू तिचं लेकरू खाली होतं. दरवाजे बंद झाल्यानंतर हिरकणी खाली उतरली. महाराजांना प्रश्न पडला. हिरकणीचा गौरव करण्यासाठी तिला पालखीतनं वर आणलं आणि हिरकणीचा गौरव हिरोजी इंदुलकरांच्या हस्ते केला. महाराजांनी प्रश्न विचारला इंदुलकरांना, इंदुलकर, तुम्ही म्हटला होता की वर आले तर हवा, खाली गेले तर पाणी, शत्रूवर येऊ शकत नाही, मग हिरकणी खाली गेली कशी? इंदुलकरांनी दिलेलं उत्तर आहे, महाराज ती महाराष्ट्रातली आई आहे, लेकरासाठी काही करू शकते. इंदुलकरांना राग आला, राग आला. इंदुलकर त्या दिवशी गेले, चोवीस तास हिरकणीवरचा तो खडक आहे तो तासून काढला आणि पुन्हा सांगितलं.